नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे तो आम्ही जात आहोत आमच्या डोंगर डोंगरावरती. तर आम्ही डोंगर फिरायला जात आहोत आणि आम्हाला डोंगर फिरायला जाताना आमच्या देवलाकडून जायला लागतो. कुठून पण जाऊ शकतो, पण आम्ही खास देवलाकडून जातो आहे. तर तुम्ही बघू शकता की प्रतीक आणि आनय पुढे चाललेले आहेत आणि पाठून आदित्य आणि आर्यन पण येत आहे आणि माझ्यासोबत आहे दीप, तुम्ही बघू शकता. आणि चला तर आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो आमचा डोंगर कसा आहे. तुम्ही बघू शकता, मस्त आहे. आम्ही आता देवलाकडून जात आहोत. तर समोर ना आता बकऱ्या येत आहेत, तुम्ही बघू शकता.
बकऱ्या पण येते दाखव.
तुम्ही बघितलं असणार.
समोरचे दाखव शिकव.
तर ते आता आम्ही आम्ही आता देवलाकडे आलो आहोत. आमचा हा आमचा मस्त देऊळ आहे, वरचं देऊळ. इथं बकऱ्या आहेत, तर भिकेश दादा पण आहे. हो, इथे देव आहेत आमचे इथे आणि इथे येत आहेत. जरा आता आपण पुढे जाऊया. आणि हा बकरा बघा, बकरी आहे रे.
क्या बात है सर, क्या बात है सर.
असं मस्त चांगलं असं दृश्य आहे. आणि आज ऊन पडलेलं आहे. ए मारा बिराला येशील बाबा. तुम्ही बघू शकता मस्त असा एकदम. आणि आज ऊन पडलेलं आहे, आमचं नशीब आहे. आर्यन येतोय. आर्यन बोलला की मला ब्लॉग मध्ये घेऊ नका, पण त्याला घेतल्याशिवाय राहणार नाही मी
रहे हैं, जलवा है हमारा यहाँ.
नाही मी चला आता आपण जाऊया.
इकडं बेल आणि आली.
सो इकडनं जायचं. अरे येतील तुझ्यावरती आल्या. चला आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो आता आलेलो आहोत वरती, आता वरती जात आहोत. आमचं मंदिर बघा, खाली आर्यन एकटाच येतो. आर्यन ये बाबा लवकर ये. चला आता आर्यन येईल सावकाश, आपण जाऊया पुढे पुढे. प्रतीक आणि अनय तुफान चाललेले आहेत आणि आदित्य पण आहे.
आणि आदित्य आणि आदित्य
तर आपण जाऊया.
कुठला रस्ता रस्ता नाही इकडे माझ्याकडे.
अरे कुठे गेले? आपल्याला दीप नेत आहे, बघू कसं नेतोय ते.
तर कुठे आहोत बघू शकता तुम्ही. आम्ही जात आहोत, असं डोंगरात आलेलो आहे. मस्त नजारा आहे. चल लवकर ये. पाणी कसं वाहत आहे. आर्यन पण आलेला आहे. आर्यन चल पटकन चल, किती आयटमशी बोलशील.
चल ना.
ते गेलेले आहेत पुढे, आता चला पुढे चला लवकर, इथे पडेन भेटेन मी. तर आपण जाऊया पुढे, हा दाखवतो चला. तर चला आता आपण जाऊया हौदाच्या मालाकडे. तुम्हाला दाखवतो, आमचं ते क्रिकेट ग्राउंड पण आहे, तर दाखवतो चला. काय आहे रे इकडं?
आलबी आहे.
बघा अल्बी आहे
कुठ कुठ कालना कुठ
बघा. कुठू काय
कुठ.
काय होतंय. आता आपण जात आहोत हौदाच्या मालावरती. तर आमचा रोड बघा झालेला आहे. तर इथं प्रतीकची छत्री पडलेली होती, पडलेली आहे. प्रतीक सुसाट गेला तो डायरेक्ट, बघू शकता तुम्ही. तर चला आता आपण जाऊया.
हे चालू.
आईला पाय अडकला चिखला, चप्पल इकडून मोडायची. अरे कसं निघू या या बरबाट. चला आपण पाय धुवून जाऊ इकडनं. तुम्ही बघू शकता आमचा हौदाचा माल, इथं आमचा क्रिकेटची पिच आहे. आता आपण जाऊया पुढे. पांड्या लाजतोय, पांड्या लाजतोय. आता जाऊ आपण पुढे.
कौन है ये लोग?
काय करून टाकलेले दशा प्रतीक मुंडे यांनी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
चला आपण पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो अजून मस्त असा नजारा आहे. ऊन बिन पडलंय. कुठून? चला तुम्हाला दाखवतो पुढे. कुंभ्यासारखाच आहे ना, एकदम एक नंबर वॉटरफॉल आहे. चला आता जाऊया. काय आर्यन दाखवतो, काय दाखवत मग. चला
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आता आपला आर्यन लाजत आहे ब्लॉगमध्ये यायला. तर तुम्ही बघू शकता कसली मस्त आहे. कुठे गेले? इकडे गेले. तर चला आता आपण तिकडे जाऊया. वाकडा तिकडे बोललो बोललो होतो की तुम्हाला मी भाजी दाखवतो म्हणून. तर हे बघा भारंग्याची भाजी आहे, दाखव रे. हे बघा भारंग्याची भाजी आहे, बघू शकता किती आहे ती. अजून टाकल्याची पण भाजी मी दाखवतो तुम्हाला, पुढे आहेत. आपला डोंगर काय खाली नाही आहे. हा ही भारंग्याची भाजी, आता टाकल्याची भाजी दाखवायची आहे. हा तेच काढ ना, मेथीची इथं कुणी ठेवले.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
तर चला, नुसतं तुम्हाला म्हणतोय मी चला चला, तुम्हाला घेऊन जात नाही मी कुठे, मी एकटाच चाललोय ना.
बात तो सही है। <laughs>
काय असतोय ते. आणि हा तुम्हाला सांगायला विसरलो की कारण की मी विसरचा जुना ग्राउंड आहे, इथं आम्ही खेळायला यायचो. आम्हाला तिकडे काय प्रॉब्लेम असला का आम्ही इथं खेळायला येतो. लॉकडाऊनमध्ये तर जाम मजा केलेली आहे ग्राउंडमध्ये, कारण तिकडं तर पोलीस यायचे, मग काय आमची धावपळ व्हायची, म्हणून आम्ही मस्त लॉकडाऊनमध्ये आम्ही जाम मजा केली आपण.
आता
<laughs> चला आता आपण जाऊया पुढे पुढे पुढे. कुठे जायचं अजून जाम लांब आहे डोंगर.
टक्कलची भाजी बघाय, टक्कलची भाजी बघाय,
त्या तुम्हाला टाकल्याची भाजी पण दाखवतो मी.
टक्कल
टक्कल ना रे बा, टाकला टाकला.
टक्कल बघायची आहे ना.
बघा, टाकल्याची भाजी पण आपल्याला भेटलेली आहे. कुठे आहे? तर चला आपण तलाव पण बघू.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. तर तुम्ही बघितला असाल की किती सुंदर असा आमचा डोंगर आहे ते. आणि का चला आम्ही घरी जाताना पण तुम्हाला दाखवतो. तिथं उचलला काय कॉल? वाटला उचलला. ईश्वर शिंदेला आम्ही फोन लावत होतो, त्याला मग दाखवत होतो, कारण वा-, मागच्या व्लॉगमध्ये तो पण आमच्यासोबत होता. आणि या व्लॉगमध्ये आमच्यासोबत नवीन म्हणजे तरी अनय आहे, दीप आहे आणि प्रतीक आहे. तर प्रतीकला आमच्या इंस्टाग्राम I डीला फॉलो करा त्याच्या.
प्रतीक मुंडे म्हणून टाका, माझाच भाऊ आहे. Sunny Munde टाकला तर प्रतीक मुंडे टाका. आणि माझ्या पण इंस्टाग्राम I डीला फॉलो करा आणि आपले सबस्क्रायबर वाढवा रे बाबांनो. काहीच तुम्ही असे करता ना, सबस्क्रायबर वाढवा. तुम्ही बघू शकता
रुको जरा, सबर करो.
आणि किती भारी आहे. <laughs> आयला आम्ही जात आहोत घरच्या दिशेने आणि जाता जाता तुम्हाला दाखवतो. छत्री घेऊन आहे तो इकडे, शूज बीज घालून येतो आणि त्याचं नाव आहे सनी उबारे, तुम्ही ओळखता बघा. आणि ह्याने ह्याच्या आयटमला डायरेक्ट प्रपोज मारला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय बोलायचं. तुम्हाला ब्लॉगमध्ये मजा आली असेल आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. खूप मजा आलेली आहे ब्लॉगमध्ये आणि खूप धमाल केलेली आहे. तर चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय गाईज.